नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतोय. आज मित्रांनो सतरा मे, आजचे महत्वाचे घडामोडी आपण सुरू करतोय. मित्रांनो, आपल्यासाठी सर्वांसाठी महत्वाच्या सर्व घडामोडी आपण एकदम सगळे पॉइंट टू पॉइंट आपण क्लिअर अप करू. चला, ओके, ठीक आहे. चलो मित्र हो, लक्षात ठेवा, सगळे प्रश्न आपण एक एक बघितले तर आपल्याला महत्वाचे सगळ्या घडामोडी आपल्याला समजायला. चल, हा आजचा दिवस कोणता आहे मित्रांनो? तर जागतिक दूरसंचार दिन आहे. आजचा कुठला दिवस आहे? सतरा मे जागतिक दूरसंचार दिन आज आपण पाळतो. लक्षात ठेवा, जागतिक दूरसंचार दिन जर बघितलं तर आपल्याला आपण जर पाहायला गेलो थोडंसं याच्याबद्दल काही डिटेल्स आपण पाहू पण शकतो, कारण की सर्व काही घटना आपल्या समोर असतात. दूरसंचार म्हणजे काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाबा लांबून आपलं नेटवर्क किंवा आपल्याशी एक कॉन्टॅक्ट, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दूरसंचार दिन म्हणतो त्याला आपण. ठीक आहे, चल आजचा सगळे दिवस आपण करूया. एक मे महाराष्ट्र दिन, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, दोन मे जागतिक टुना दिन, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन, चार मे जागतिक अस्थमा, पाच मे जागतिक पोर्तुगाल भाषा, जागतिक ॲथलेटिक्स, आठ मे जागतिक रेड क्रॉस दिन लक्षात ठेवा, दहा मे जागतिक मातृ दिन, बारा मे मदर्स डे, पंधरा मे आंतरराष्ट्रीय परिवार दिन आणि सोळा मे शांततेत एकत्र राहण्याचा दिवस आणि आज दूरसंचार दिन म्हणून आपण पाळतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा दिवस कोणता? दूरसंचार दिन. चला, पहिला पॉईंट, आजचा महत्वाचा भाग, एक महत्वाच्या प्रसंगी प्रख्यात लेखक रस्किन बॉन्ड, नाही का, रस्किन बॉन्ड यांना साहित्य अकादमी फेलोशिप भारतातील प्रमुख साहित्य संस्था साहित्य अकादमीद्वारे प्रदान केलेला सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आला आहे. कोणाला? रस्किन बॉन्ड यांना. ठीक आहे, मग बॉन्ड यांच्या प्रकृती अवस्थेमुळे त्यांना त्यांच्या मसुरी येथील घरी साहित्य अकादमीचे अध्यक्ष महादेव कौशिक, कोण? साहित्य अकादमीचे अध्यक्ष महादेव कौशिक, सचिव के श्रीनिवास राव यांच्या हस्ते त्यांच्या मुलांच्या उपस्थितीत प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला. नाव काय? रस्किन बॉन्ड यांना साहित्याचा फेलोशिप त्यांना मिळाला, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि खासियत काय अजून? हा, Wanderers in the Valley, Once Upon a Monsoon Time, Angry River, Stranger in the Night, All Roads Lead to Ganga, Tales of the Fast Range, Leopard on the Mountain आणि टू मच ट्रबल हे त्यांच्या उल्लेखनीय कामांपैकी खूप महत्वाची पुस्तकं.
एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पद्मश्री, एकोण दोन हजार एकोणीस मध्ये पद्मभूषण, अनेक पुरस्कारांनी मान्यता मिळाली. बाल साहित्यातील योगदानाबद्दल दोन हजार बारा मध्ये साहित्य अकादमीचा बाल साहित्य पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाला, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि या सर्व त्यांचं चारित्र्य आहे. ओके, चलो पुढील प्रश्न मित्रांनो, सगळ्यात पुढचा पाहू. श्याम निखिल, आता यांना कोण ओळखत नाही सांगा. श्याम निखिल एक पर्सन, खूप बेस्ट पर्सन ते लक्षात ठेवा, ज्यांना पंच्याऐंशीवा ग्रँड मास्टर बनले. पण यांचं एक स्वप्न होतं, बघूया. बारा वर्षाचा प्रतीक्षे अविश्वसनीय कहाणी, अंतिम मानक मिळवण्यासाठी चार जवळपास चुकले. म्हणजे काय, दोन हजार बारा मध्ये श्याम निखिल यांना अठ्ठावीसवा ग्रँड मास्टर होण्यापासून एक अंतिम मानक दूर होते. बारा वर्षाचा पाठलाग नंतर शेवटी पंच्याऐंशी व ग्रँड मास्टर बनले. मित्रांनो, श्याम निखिल मध्ये सांगितलं गेलं तर दोन हजार बारा मध्ये अठ्ठावीसशे ग्रँड मास्टर बनू शकले असते, पण छोट्याशा एका कारणामुळे ते मागे पडले आणि त्यांचे मार्क गेले. आणि आणि ते दोन हजार आत्ता चोवीस मध्ये म्हणजे बारा वर्षानंतर ते पंच्याऐंशीवे भारताचे ग्रँड मास्टर बनले आहेत. त्यांचं नाव आहे श्याम निखिल. म्हणजे इतका मोठा प्रवास सुद्धा स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला एक काहीतरी पेटवून देतो, काहीतरी ताकद देतो. लक्षात ठेवा की अशी व्यक्ती सुद्धा असं करू शकते, मग आपण काय करू शकत नाही. ओके, चला पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन. हा, चोवीसचा पॅरिस ऑलिम्पिकसाठी कोटा स्थान मिळवणारा अमन सेहरावत हा पहिला भारतीय पुरुष कुस्तीपटू ठरला. म्हणजे पहिला पुरुष कुस्तीपटू ठरणारा अमन सेहरावत हा पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्रता ठरले, लक्षात ठेवा. आशियाई चॅम्पियन सरावत इस्तंबुल तुर्की येथे जागतिक कुस्ती ऑलिम्पिक पात्र स्पर्धेत पुरुषांच्या सत्तावन्न किलो फ्रीस्टाईल प्रकारात पॅरिसचा कोटा मिळवला आणि सेहरावत दोन हजार चोवीस ऑलिम्पिकसाठी कुस्तीमधील भारताच्या सहाव्या कोट्यासाठी उपांत्य फेरीत कोरियाच्या चोंग सांग हानचा बारा दोन असा पराभव केला. यापूर्वीचे पाच कोटा भारतीय महिला कुस्तीपटूंनी मिळवले होते. अमन सेहरावत हा पहिला कुस्तीपटू आहे जो पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पात्र ठरलेला आहे. ओके, चलो पुढील नेक्स्ट पॉइंट. ठीक आहे, Shabana Azmi freedom of the city of लंडनचा पुरस्कार त्यांना मिळाला. कुठला? Freedom of the city of लंडनचा पुरस्कार. प्रसिद्ध भारतीय अभिनेत्री शबाना आझमी यांना त्यांच्या सिनेमॅटिक आणि वकिली कार्यासाठी freedom of the city of London हा पुरस्कार देण्यात आला. पाच राष्ट्रीय पुरस्कार, सहा फिल्मफेअर पुरस्कार, अनेक पुरस्कार अझमी युके आशियाई चित्रपट महोत्सवादरम्यान सन्मानित करण्यात आलं. लक्षात ठेवा, freedom of the city of लंडनचा पुरस्कार जो मिळाला तो कुठे? युके आशिया चित्रपट महोत्सवात त्यांना मिळाला. आणि तेराव्या शतकापासून शहराचे स्वातंत्र्य लंडन किंवा सार्वजनिक जीवनातील महत्वपूर्ण योगदान ओळखते आणि त्यासाठी आपण लंडनसाठी बघितलं तर पुरस्कार तो सुद्धा शबाना आझमी यांना मिळालेला.
चल नेक्स्ट पॉइंट है ना. I I am Ahmedabad भारतातील उच्च शिक्षण संस्था स्पेस मध्ये अव्वल आहे, अव्वल आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. सेंटर फॉर वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंगच्या अहवालानुसार I I am Ahmedabad चारशे दहावी भारतातील सर्वोच्च कामगिरी करणारी संस्था म्हणून उदयास आली आहे आणि जागतिक दोन हजार रँकिंगच्या चोवीसच्या आवृत्तीमध्ये भारतातील इतर चौसष्ट विद्यापीठे सूचीबद्ध करण्यात आले. I I T Bombay जर पाहायला गेलं फाय सिक्स्टी एट, मद्रास जर पाहायला गेलं फाय एटी टू आणि बंगळुरू जर पाहायला गेलं पाचशे एक नंबरवरती आहे, लक्षात ठेवा. आणि काय की हार्वर्ड विद्यापीठाने सलग तेरा वर्षी जागतिक वर्चस्व, म्हणजे पहिलं कोण आहे? हार्वर्ड विद्यापीठ आहे, लक्षात ठेवा. तेराव्या वर्षी सुद्धा तेच पहिले आहे. ठीक आहे. पुढे Infosys science foundation I S F ने अलीकडे इन्फोसिस प्राइज मध्ये मोठे बदल केले आहेत, ज्याचे उद्दिष्ट लवकरात लवकर करिअरला अधिक ओळखावे. पंधरा मे पासून बक्षीस विजेत्यांची मर्यादा पहिली पन्नास होती मित्रांनो, आता ती चाळीस वर्ष केली. म्हणजे जेणेकरून जितक्या लवकर आपल्याला ओळखता येईल तितक्या लवकर शास्त्रज्ञ खूप मोठा होऊ शकतो असं त्यांचं मत आहे. म्हणून त्यांनी पन्नास वरून किती वय केलं? चाळीस वय केलेलं आहे. लक्षात ठेवा, इन्फोसिसचं वय किती केलंय? चाळीस वय केलं. ठीक आहे. चल पुढील भाग मित्रांनो. आता इन्फोसिस स्थापना नाईन्टीन एटी वन, इन्फोसिस संस्थापक श्री एन आर नारायण मूर्ती आहेत, लक्षात ठेवा. मुख्यालय बंगळुरू आहे. Market capitalisation six point twenty one trillion पेक्षा जास्त आहे आणि कर्मचारी संख्या थ्री ट्वेंटी एट के पेक्षा जास्त आहे. पन्नास पेक्षा जास्त देशांमध्ये उपस्थित असलेल्या देशांची संख्या. इन्फोसिस सायन्स फाउंडेशनचे अध्यक्ष क्रिस गोपाल कृष्णन आहेत. कोण आहे? क्रिस गोपाल कृष्णन आहे. आणखी काय सांगताय इन्फोसिस बद्दल बघूया आपण. हा, इन्फोसिस पारितोषिकाचं मुख्य उद्दिष्ट अजूनही उत्कृष्ट संशोधनाला मान्यता देणे हा आहे. केवळ वैज्ञानिक सामाजिक प्रगतीशी नाही तर भारताच्या पुढच्या पिढीतील शास्त्रज्ञ आणि विद्वानांसाठी आदर्श देखील बनवते, ज्यांच्या सर्जनशील कार्याचा समाजावर मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आणि हे पुरस्काराचे त्याचे उद्दिष्ट आहे, जेणेकरून चांगले चांगले शास्त्रज्ञ तयार होतील आणि पुढच्या पिढीचे सुद्धा तयार होतील, हे त्यांचं टार्गेट आहे. चल पुढील प्रश्न, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, है ना. केदारनाथ यात्रेसाठी पोलिसांनी ऑपरेशन मेरिदा सुरू केले. ऑपरेशन मेरिदा आता काय आहे? सोळा मे दोन हजार चोवीस ला सुरू झाला. केदारनाथ यात्रेदरम्यान चोवीस अंमली पदार्थाचा वापर आणि उद्धट वातावरणाला लक्ष्य करून सजावट सुनिश्चित करण्यासाठी उत्तराखंड पोलिसांनी रुद्रप्रयागमध्ये ऑपरेशन मर्यादा सॉरी ऑपरेशन काय मोरिदा सुरू केले, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऑपरेशन मेरिदा लक्षात ठेवायची गोष्ट सुरू केली. ठीक आहे, हा ठीक आहे. मग काय आहे? यात्रेकरूंनी तीर्थक्षेत्राच्या पवित्र्याचा आदर करण्याचे आवाहन पोलीस चलन जारी करतात आणि उल्लंघन करणाऱ्या गुन्हे दाखल करतात. देवभूमी उत्तराखंडाची प्रतिष्ठा राखण्यासाठी यात्रेकरूंसाठी सुरक्षित आणि आदरयुक्त वातावरण सुनिश्चित करण्याचा उपक्रम हा सुरू केला, लक्षात ठेवा. हा उपक्रम सुरू करण्याचं काम केले. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, ठीक आहे. हा, आंतरराष्ट्रीय प्रकाश दिवस सोळा मे रोजी असतो. एकोणीसशे साठ मध्ये भौतिकशास्त्रज्ञ थिओडोर मेमेन यांनी लेसरचे पहिले यशस्वी ऑपरेशन केले, लक्षात ठेवा. दोन हजार पंधरा मध्ये संयुक्त राष्ट्रांनी प्रकाश विज्ञान आणि प्रकाश आधारित तंत्रज्ञान अनुप्रयोगाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आंतरराष्ट्रीय प्रकाश दिवस साजरा केला दोन हजार पंधरा पासून, लक्षात ठेवा. ठीक आहे. यानंतर दोन हजार सोळा मध्ये युनेस्कोने दरवर्षी हा दिवस साजरा करण्याचा मंजूर दिला. सोळा मध्ये युनेस्कोने मंजुरी दिली आणि दोन हजार अठरा मध्ये पहिला आंतरराष्ट्रीय प्रकाश दिवस साजरा करण्यात आला. बघा, युनोने दोन हजार पंधरा, युनेस्कोने दोन हजार सोळा आणि आंतरराष्ट्रीय प्रकाश दिवस साजरा करण्याचा दिवस दोन हजार अठरा पासून सुरू केला आणि आंतरराष्ट्रीय प्रकाश दिवस आपण सोळा मे रोजी पाळतो. ठीक आहे, ओके. चल पुढील भाग मित्रांनो. हा, दोन हजार सोळा मध्ये युनेस्कोने दरवर्षी हा दिवस साजरा करण्याचा ठराव मंजूर केला. अठरा मध्ये आंतरराष्ट्रीय प्रकाश दिवस साजरा करण्यात आला. सोळा मध्ये युनेस्कोने, ठीक आहे, पुन्हा तेच झालं. ठीक आहे, ओके, रिपीट झालं मित्रांनो. पुढे नेक्स्ट पॉईंट. हा, पाकिस्तानमध्ये माहिती, फतह दोन रॉकेट प्रणालीचे यशस्वी प्रक्षेपण केले. काय आहे बाबांनो, पाकिस्तानने फतह दोन मार्गदर्शित मल्टी लॉन्च रॉकेट प्रणालीचे प्रशिक्षण प्रक्षेपण केले. उच्च अचूकतेसह चारशे किलोमीटर अंतरापर्यंतच्या लक्ष्यावर मारा करण्याचे सक्षम आहे. फताह टू प्रगत नेव्हिगेशन, अनोखे मार्गक्रमण आणि मॅन्युव्हेरिएबिलिटी विशिष्ट वैशिष्ट्यासह सुसज्ज क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीचा पराभूत करण्यासाठी डिझाईन केले आहे आणि ते पाकिस्तान तोफखाना विभागात समाविष्ट केले आहे असं म्हटलं जातं. आणि फताह टू नावाचं रॉकेट त्यांनी सुरू केलं. ठीक आहे. आणि ते राष्ट्रपती कोण आहेत? आसिफ झरदारी. आणि पंतप्रधान कोण आहेत? शहबाज शेहबाज शरीफ. दोन्ही पॉईंट आपल्या डोक्यात असू दे. चला पुढे मित्रांनो, कालचा प्रश्न काय होता मित्रांनो की ग्लोबल प्राइज ऑफ सिंधी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, उत्तर आहे काय? पवन सिंधी यांना मिळाला. मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्या समोर मी उभा करतोय की एन पी सी आय है ना, एन पी सी आय लक्षात ठेवा, इंटरनॅशनल युपीएस सारखी इन्स्टंट पेमेंट सिस्टीम कोणी विकसित केली आहे? Bank of Namibia, Bank of Iraq, Bank of Australia, वरीलपैकी सर्व. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कोणत्या बँकेने, कोणत्या देशाच्या सर्वोच्च बँकेने सुरू केली आहे. आपल्याला उत्तर कमेंटमध्ये सांगायचं मित्रांनो. आणि थोडेसे आज नवीन पद्धत सुरू करतोय, काही प्रश्न एक्स्ट्रा घेण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, आज मी तीन प्रश्न घेतोय, हळूहळू ते वाढवण्याचा रोजचा प्रयत्न करतोय. कमीत कमी आठ नऊ प्रश्न असेच निघावे असाही प्रयत्न करतोय. भारतीय लष्कराच्या त्रिशक्ती कॉर्प्सने नुकतेच ऑपरेशन सद्भावना कोठे केले? सिक्कीम, तमिळनाडू, हिमाचल, मणिपूर. तर उत्तर आहे सिक्कीम, लक्षात ठेवा. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, हा, भारतातील आदिवासी कला परंपरा दर्शवणारे स्वदेश नावाचे प्रदर्शन नुकतेच कोठे आयोजित करण्यात आले? तर उत्तर आहे दुबईमध्ये. कुठे? दुबईमध्ये. आणि पुढे नेक्स्ट प्रश्न, नुकतेच टाटा इलेक्ट्रिक्सने नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? N Chandrashekhar, Ratan Tata, Shaktikanta Das, Kris Gopalakrishnan. Kris Gopalakrishnan म्हणले इन्फोसिस, शक्तिकांत दास म्हणले तर आपले आरबीआयचे, रतन टाटा तर संस्थापक आहेत. तर उत्तर काय? एन चंद्रशेखर. एन चंद्रशेखर. बघा, असेच प्रश्न काही महत्वाचे वाटले तर मी ते घ्यायला सुरुवात करतोय आणि ते महत्वाचे प्रश्न आपल्यासाठी उपयुक्त असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज संपूर्णपणे आपण व्हिडिओ पाहिला, संपूर्ण करंट अफेअर पाहिला आणि आपण हळूहळू आणखी काही काही नवीन प्रक्रिया प्रक्रिया आपण राबवण्याचा प्रयत्न करतोय जेणेकरून करंट अफेअरला आपल्याला सोपं जावं. ठीक आहे, आज इथेच थांबू, उद्या नक्की भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.